आलोय आम्ही आताच दवाखान्यातून, वाजले ते 10 वाजले आम्हाला इथपर्यंत घरी पोचायला. त्यामध्ये आईचं एवढं हाल झालं ना, बघू वाटायला ते भाऊ बहिणीनं हाल बरं का, पण नाही इलाज आहे आपला, काय करायचं. पाय तर इतका सुजलाय ना तिचा, बेमाप बेमाप सुजलाय बेमाप. काय मग झालं काय?
त्याला म्हणलं तर पडली होती. थोडं काढले.
तर तुम्हाला सांगते का इथं आली, आईला झोपवलं इथं. आईला म्हणलं घरात चल, पण तिची घरात येण्याची कॅपॅसिटी नाही लगे लगे, कारण की तिचा पाय जास्त उचलत नाही. लय जीवाचा हाल होते ते भावा बहिणीनं तिच्या, बघू वाटत नाही, काय सांगायचं तुम्हाला. आत्मा जळतोय, जीव तुटतोय, पण आपला नाही इलाज झाल्यावाने झालाय, असा विषय झाला. तर तिनं अन्न पण सोडले, ती जेवण बी करा नाही बरं का. तिला जेवण कर म्हणलं पण जेवण बी करा तिला जाय नाही, जेवण करा नाही ती. वरण भात. आता आम्हाला तुम्हाला सांगते उशीर झाला यायला, 10 वाजले ते, तर आपण लगे लगे तर काय पिंकी ठेवते आता, पिशव्या नेऊन ठेवते या. त्यात पोरगं तर इतकं रडलं, इतकं रडत होतं, इतकं रडत होतं ना, अयो मी पडली फरशीवरनं घसरून. काल फरशीवरनं घसरून जी पडली ती माझा बी एक पाय आणि एक हात गेलाय. हात घसरून जी पडली ती हातावर आणि पायावरच पडली, ती पाय माझा मैदाळा दुखायला लागलाय. बसली इथं आहे आईपाशी. आईला घरातच घ्यायचं होतं, पण तिला आहे ना असं अंग थरथर कापायला लागलं, चक्कर यायला लागली. म्हणले की मला इथंच झोपवा, इथंच झोपला, मग गाडीतनं उतरा. आणि त्यात गाडीचा प्रवास भरपूर असा झाला, आणि प्रवास झाल्यामुळे तुम्हाला सांगते तिचा हातपाय सुजले, म्हणजे पाय सुजले ते. तर आता म्हणलं तेलानं थोडंसं चोळावं. माझा हे पाय लय दुखतोय. तर आज गेलो होतो भावा बहिणींना दवाखान्यात, आम्ही गेलो होतो. तर आता दवाखान्यात तर मी काय तुम्हाला नाही बोलू शकत, खरं सांगते, मला बोलायचं पण नाही. ते म्हणतात ना, पैसा आहे तर सगळं आहे, नाही तर काहीच नाही. पैशाच्या समोर काहीही नाही. जेवढी आपली कॅपॅसिटी होती, जेवढं आपण करू शकत होता तेवढं तर केलं आपण. पण तुम्हाला सांगते, घरी आणताना आहे ना, घरी आणताना आईला.
एवढं म्हणजे तिचं म्हणजे मी तुम्हाला बोलू काय आणि नाही बोलू काय, मला हेच काय समजायला झालंय तुम्हाला, असा विषय झालाय. आज टाका काढा नंतर टाका काढला आईचं. झोपली पण तिला गोळ्या दिल्या.
ए बाळा, हळू. म्हणजे
हे तिच्या बीपीच्या गोळ्या, ठणकाच्या गोळ्या, हे गोळ्या, हे गोळ्या, सगळ्या गोळ्याच गोळ्या आहेत त्या.
हे आता
लयच गरम व्हायला लागले बाय. झोपली काय ग?
नाटक करते, हसायला येतं.
मायरेला म्हणाव झोपेत डोक्या बिक्या व्हायचे. ते झोप त्यांच्या हवेला जा. वरण भात खा बरे.
वडापाव खाल्ला असं पोटात
पिंकी खा मग ती वरण भात.
पायाने मला भिंगाच लागले का गाडीत कसलं.
मला तसंच व्हायला लागले. आता आयबायला खा म्हणलं पण आयबाय बी खायना झालंय. आ पोरगं तर इतकं रडत होतं गाडीत, इतकं रडत होतं, इतकं हाल झालं, बेमाप रडत होतं, बेमाप सांगू शकत नाही, इतकंच रडत होतं पोरगं. ते गेल्या वेळेस आपण कर्नाटकला गेलतो ना, त्यावेळेस तुम्हाला सांगते गाडीत तरी झोका बांधायला आला होता, पण ह्या गाडीत झोका बांधायला नाही.
किती रडत होता.
लय रडलं पण लय इतकं रडलं, इतकं रडलं. त्यात एका हा
तेवढं रडलं.
त्यात तुम्हाला सांगते घरनं पोहे खाऊन आलेलो होते, तर मग आयला मी ते डिंकाचं लाडू होतं ते घेतलं होतं दोन, ते खायला दिलं ना पिंकीनं, मी आणि मायरीनं. आणि ते ड्रायव्हर दादा होता आपल्याबर, त्यांना एक एक वडापाव खाल्ला आम्ही कुरकुंभमध्ये, एक एक वडापाव खाल्ला कुरकुंभमध्ये. आणि तुम्हाला सांगते आईनं डिंक लाडू खाल्लं, तर तिला पाणी आणि तिथं मी मिरची घेतली, काय ते मीठ घेतलं होतं, मीठ हे करायला उतरून टाकायला पोरावरनं, पण ते मीठ बी त्या बाबांना दिलं नाही. अरे ते वरण भात खाऊन टाक, अन्नाला नको दे तिसटायला लावून. ते हे डायपर त्यात टाक, ते गोळ्या आहेत ना ग, ते गोळ्या तिकडे.
चड्डी पोराची.
पदराला बांधली होती.
ए ही पोरा खातरी नाही तर ते झाकून तर घेऊ अन्न. हा खातोय का? पाणी आहे काय रावे? पाणी
ऊन सफा करायला लागलं ते.
स्वयंपाक कशाचा?
रोहन वहिनी मग मटण आणलं होतं, भाऊ म्हणला होता.
हा
म्हणलं मगच मी लेकरं सांगतो का नाही करायला. त्यांना म्हणलं राहू द्या आता, कशाला करताय?
राहू द्या म्हणा, कशाला स्वयंपाक करतोय? हा
म्हणलं असू दे आता.
नका मग कोणाची जेवायची बी कॅपॅसिटी नाही म्हणा.
त्यांना म्हणतो नका करू, तर म्हणतो असू दे आता करते.
आई जेवण करा नाही तर काय जेवायचं तुम्हाला? जेवणच करा नाही अरे ते ह्या 2-3 दिवसात तर खाय नाहीच ते कसलेच. गोळ्या तर ह्याच्या 10-15 10-15, जेवण तर करा नाही. आग होती, आग म्हणते पायात सारखी आग. तर ते आग तुम्हाला सांगते, गाडीत सुद्धा तुम्ही खोबरं तेल लावून चोळत होता. पण अरे खोबरं तेल आहे का? खोबरं तेल आहे ना आपलं?
नाही.
आण मग बाटली.
सकाळ आणायला दुकानात पण जायला असतं.
तिथं त्यांच्यात बघ की भेटली तर. अरे सकाळ नाही, रातभर झोप येत नाही, रातभर चोळावं लागतं. हां पैसे देते की मी. हां
तुमची
आणि जेवस्तोपर्यंत दवाखाना आपल्या ते दुकान बंद होईल की.
आमचं काय सकाळपासून पैसे काय खाल्लं तर माहिती आहे का? सकाळपासून पैसे आहे.
मग सगळेच उपाशी आहे ते, कोणी काय खाल्लंय? आम्ही तिथनं पोहे खाऊन आलो तर.
काम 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 करायचं लोकांचं तसं.
अरे हो झालं सगळं मान्य.
तर मानतो तुमची होती मला.
आण तू जेवणच जा, तुला जायचंय तेव्हा जा, पण आणून दे मला. मला रातभर लागतं तिला पायाला चोळायला ते.
डॉक्टरांना बाटला नव्हते त्यावेळेस. ते होतं की त्याला
आहे का पायाचं आहे का त्या?
आणलेलं तर
तिथंच होते की दोन्ही बी बाटल्या. बघ असतं तर मग चांगलं झालं. गार पडते, तिला झोप लागते मग, नाही तर रातभर हे करत बस. रातभर तिचा पाय चोळून तिला झोपवावं, म्हणजे जेव्हा त्याला चोळल त्यावेळेस तिला जरा झोप लागते.
जेव्हा पाहिजे ते ना त्याला उभं काय शिकवलं.
जेवाय तिला जेवणच आहे ना.
पण आज तर टाक काढल्यामुळं ते हे पहिलं तर ते हाय असं होऊन गेलं होतं. पण आज ते ओढ ओढू ती टाकं जे काढले ते टाकं म्हणजे तसले टाचल्यासारखंच होतं. बघता बघता माणसाला काय होय सांगता येत नाही. चांगले बिचारे ती ते करून खात होती, चांगलं चाललं होतं, पण ते म्हणतात ना नाही बघावं. आणि देवाने साथ द्यायला पाहिजे होती. काय बोलायसारखं माझ्याकडं लय बरं का भाऊ बहिणींना, म्हणजे असं ते म्हणतात ना आपल्या मनात दुःख भरपूर आहे, भरपूर लय म्हणजे लय. पण ते म्हणतात ना आपलं दुःख जर आपण सांगितलं तर त्याचं मजाक उडवल्या जाते, त्यामुळं आहे ना आपलं दुःख आपल्या पैसेच ठेवलेलं चांगलं आहे. बरोबर आहे का नाही?